SWAMI SAMARTH, Shri SWAMI SAMARTH, SWAMI SAMARTH मंत्र जप लाभ. तर पूर्ण जाणून घ्या या मंत्राचा लाभ काय असतो. तसेच या नामस्मरणाच्या शक्तीमुळे आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होते. आपली पूर्वीच्या जन्मातली आणि या जन्मातली पापकर्मे नष्ट होतात. जेव्हा आपण घरामध्ये श्री स्वामी समर्थाचे नामस्मरण करत असतो तेव्हा या नामाच्या स्पर्धामुळेच आपल्या वस्तूची शुद्धी होते. त्या वस्तूमधील सर्व नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते. नकारात्मक ऊर्जा नष्ट झाल्यामुळे आणि सकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणता बाळाचे आपल्या घरातील वातावरण हे आनंदी होते. आणि जर आपल्या घरातील वातावरण प्रसन्न असेल तर आपल्या घरात आपोआपच सर्व गोष्टी घडायला लागतात. तर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले न तर सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईक करा. नियमितपणे श्री स्वामी समर्थाचे नामस्मरण केल्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो व आपले एकाग्रताही वाढते आणि मुळे आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडायला लागतात आणि आपली प्रगती होत जाते. या नामस्मरणामुळे सर्व वाईट संपदने नष्ट होतात आणि आपल्या आयुष्यातील दुःख नाहीसे होऊन आपल्याला सुखाची प्राप्ती होते. असे आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या प्रत्येक चांगल्या कामांमध्ये मनासारखे यश मिळते. जर आपल्याला कुठे प्रकारची भीती वाटत असेल तर आपण श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण रोज केले पाहिजे. या नामस्मरणामुळे आपल्याला मनातले प्रकारची भीती कशीही होते नाहीशी होते आणि आपल्या संकटांना सामोरे जाण्यासाठी शक्ती मिळते. दररोज सकाळी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केले पाहिजे. त्यामुळे आपल्याला संपूर्ण दिवस हा चांगला जातो आणि दिवसाची सुरुवात चांगली होते आणि आपली दिवसभरात सर्व कामे यशस्वीपणे पार पडतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.